नमस्कार मित्रमंडळी, परिस्थिती अशी आहे की कुठे पाऊस जास्त तर कोणत्या भागामध्ये पाऊस कमी आहे. तर अशा वातावरणामुळे कपाशीची जे वाढ व्हायला पाहिजे यावेळेस तशी वाढ आपल्याला दिसत नाही आहे कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये. तर याचे कारण मुख्यतः म्हणजे जे कुठे कुठे अतिवृष्टी झाली आहे त्यामुळे कपाशीची वाढ होत नाही आहे. तर एक कारण हे आहे. तर दुसरं कारण म्हणजे सुरुवातीत ज्यांनी कपाशीसाठी तणनाशकचा वापर केलेला आहे तर त्यामुळे सुद्धा कपाशीची वाढ झालेली नाही असं दिसून येत आहे. तर मित्र हो, कपाशीची वाढ योग्य वेळेला होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी जास्त उपाय नाही आहे, परंतु थोडीफार फवारणी आणि त्याचसोबत थोडं खत व्यवस्थापन केलं तर कपाशीची वाढ नक्कीच वाढायला सुरुवात होते. त्यासाठी एकच फवारणी सांगतो मित्रमंडळी, तेच आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचं आहे ते औषध, ते म्हणजे तत्काल हे टॉनिक आहे मित्रमंडळी. या तत्काल औषधीमुळे कपाशी नक्की वाढून येते, त्याची वाढ चांगल्या प्रकारे झालेली तुम्हाला दिसणार आहे. तर या तत्कालचा वापर करा आणि त्याचसोबत एकोणवीस एकोणीस एकोणवीस हे खत तुम्ही त्यामध्ये मिक्स करा. हे दोन्ही मिश्रण तुम्ही याची फवारणी करू शकता आणि त्याचसोबत खत व्यवस्थापन करा. खत व्यवस्थापन म्हणजे सुरुवातीत जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस दिलं असेल तर हरकत नाही, त्याने वाढ होऊन जाते. आणि आत्ता पुन्हा आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. जर तुमच्या कपाशीला एक महिना झाला असेल खत व्यवस्थापन करून तर तुम्हाला पुन्हा खत दे देणं महत्त्वाचं आहे. तर आधी खत व्यवस्थापन करा आणि नंतर हे फवारणी करा. त्याचसोबत कपाशीवर जर तुम्हाला मावा तुडतुडा दिसत असेल किंवा मग हे अशा प्रकारची जर पानं दिसत असेल तर हा मावा तुडतुड्याचा प्रभाव या कपाशीवर झालेला दिसून येत आहे. तर यासाठी तुम्ही प्रोन्टो तुम्ही हे औषध वापरू शकता किंवा मग इतर जे कोणतेही असेल ते सुद्धा औषध तुम्ही यावर वापरू शकता या फवारणीमध्ये. मित्र, तत्काल हे औषध खूप चांगलं आहे, तुम्ही याचा वापर करा आणि शंभर टक्के तुम्हाला कपाशीची वाढ झालेली दिसून येणार आहे.